नुकतंच जास्तिक वार्षिक शुल्क असणारे प्रीमियम क्रेडिट कार्ड रोहनने घेतलंय. वार्षिक शुल्क खूप जास्त असलं तरी हे कार्ड खूप फायद्याचं होतं. मात्र काही महिन्यानंतर क्रेडिट कार्ड कंपनीने कार्डचं अवमूल्यन केलं, म्हणजेच कार्डवरील मिळणारे फायदे कमी केले. ज्या फायद्यांसाठी रोहनने एवढं जास्त वार्षिक शुल्क भरलं तेच फायदे आता कार्डमध्ये नाही आहेत. मग कार्डचा काय उपयोग? आता रोहन कार्ड बंद करण्याचा विचार करतोय. तुमच्या क्रेडिट कार्डचंही अवमूल्यन झालं असेल तर तुम्हालाही कार्ड चालू ठेवावं की नाही हा प्रश्न पडलाच असेल.
एखाद्या कार्डशी संबंधित फायदे कमी केल्यानंतर क्रेडिट कार्डचे अवमूल्यन होते. क्रेडिट कार्ड कंपनीकडून कार्डच्या अटी आणि शर्ती, रिवॉर्ड प्रोग्रॅम आणि शुल्कात बदल करण्यात येते त्यावेळी कार्डधारकाकडे असणाऱ्या कार्डचे मूल्य कमी होते.
क्रेडिट कार्डचं अवमूल्यन झाल्यामुळे फायदे आणि रिवॉर्ड पॉइंट्स कमी होतात आणि कार्डधारकाचं नुकसान होतं. तसेच आर्थिक नियोजनावरही त्याचा नकारात्मक परिणाम होतो.
नुकतंच ॲक्सिस बँकेनं Axis Magnus card, H D F C बँकेनं रिगालिया क्रेडिट कार्ड आणि एस बी आय बँकेनं S B I cashback credit कार्डचे अवमूल्यन केलं आहे. ॲक्सिस मॅग्नस कार्डचे वार्षिक शुल्क दहा हजार रुपयांवरून साडेबारा हजार रुपयांपर्यंत वाढवण्यात आले. एक लाख रुपयांच्या मासिक खर्चावर पंचवीस हजार एज रिवॉर्ड पॉईंट्सचा लाभ बंद केला. तीन महिन्यात किमान एक लाख रुपयांचा खर्च केल्यानंतर H D F C Regalia credit card धारकांना विमानतळावरील लाऊंजमध्ये जाता येणार आहे. तर S B I cashback credit कार्डनं मोफत लाऊंज प्रवेशाची सुविधा बंद केली आहे.
क्रेडिट कार्डचं अवमूल्यन होण्यामागची कारणं काय आहेत? तज्ज्ञांच्या मते कोविडनंतर महागाई सतत वाढतीये. वस्तू आणि सेवांच्या वाढत्या किमतींमुळे क्रेडिट कार्ड कंपन्यांना रिवॉर्ड पॉइंट्स देताना अडचणींचा सामना करावा लागतोय.
दोन वर्षांपूर्वी विमानतळ लाऊंज प्रवेशासाठी सरासरी सहाशे रुपये प्रति व्यक्ती खर्च बँकांवर होता, तर दोन हजार तेवीसच्या सप्टेंबर तिमाहीत हा सरासरी खर्च नऊशे नव्वद रुपयांपर्यंत वाढला आहे. याचा अर्थ गेल्या दोन वर्षात या खर्चात पासष्ट टक्के वाढ झाली आहे. हवाई वाहतुकीचा खर्च वाढल्यानं मोफत लाऊंज प्रवेश देणे बँकांसाठी आर्थिक आव्हान बनले आहे.
आता तुमच्या क्रेडिट कार्डचं अवमूल्यन झालं असेल तर तुम्ही काय कराल हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. कार्डवरील नियम, अटी आणि शर्थी, रिवॉर्ड्स, शुल्क यात कोणताही बदल झाला असेल तर जागरूक राहा. क्रेडिट किंवा डेबिट कार्ड संबंधी बँकेचा कोणताही मेसेज आल्यास लक्षपूर्वक वाचा. कार्डचं अवमूल्यन झाल्यानंतर कोणते फायदे मिळणार नाहीत याची तुम्हाला माहिती मिळेल. संपूर्ण माहिती मिळाल्यानंतरच कार्ड चालू ठेवावं का बंद करावं याचा निर्णय घेता येईल.